मला अत्यंत आनंद आहे की पहिल्यांदा आपल्या गावाच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असताना या अखंड शिवनाम सप्त्याचा योग मला लाभलेला आहे. काही दिवसांपूर्वी बिजेगावला दत्त जयंतीच्या कार्यक्रमाला जात असताना आपल्या गावात चहा पाणी करण्याचा योग आला होता आणि इथे दत्ताहरी पाटलांनी उल्लेख केल्याप्रमाणे आज मोदी विकास रथाच्या माध्यमातून या गावातील बांधवांशी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने संवाद साधावा असा हा नियोजित कार्यक्रम होता. आज या ठिकाणी या शिवनाम सप्त्याच्या निमित्ताने भगवान शंकराच्या चरणी मी नतमस्तक होते. या अखंड शिवनाम सप्त्याचं हे सोळावं वर्ष असं अण्णांनी या ठिकाणी मला सांगितलं आणि सप्त्याचा हा तिसरा दिवस आहे. आपल्या धर्मामध्ये प्रत्येक माणसाला सामाजिक जीवन जगत असताना ईश्वराची आराधना करून आपलं जीवन पुण्यमय करावं अशी शिकवण दिलेली आहे. अध्यात्माचा हा मार्ग जो प्रत्येक माणसाला ईश्वराच्या जवळ नेतो. संतांच्या सानिध्यात राहून संतांचे विचार ऐकून आपल्या मनात जे काही विकार असतील, ज्या काही दुर्भावना असतील, त्या भावनांवर आणि आपल्या मनावर ताबा मिळवता यावा आणि ईश्वराने दिलेल्या या सुंदर जीवनाला आपल्याला सन्मार्गी लावता यावं म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये धर्म आणि अध्यात्म फार महत्वाचं आहे.
महात्मा बसवेश्वरांनी आमच्या महिलांसाठी जे कार्य केलं अण्णा, ते अशा वेळेला आठवल्याशिवाय राहत नाही. कालच आपण जागतिक महिला दिवस साजरा केला. आपल्या भारत देशामध्ये पितृसत्ताक संस्कृती प्राचीन काळापासून राहिलेली आहे. आमच्या महिलांना या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये दुय्यम स्थान नेहमी दिलं गेलेलं आहे. बाराव्या शतकामध्ये जेव्हा महात्मा बसवेश्वरांनी हा निर्णय घेतला की समाजामध्ये महिलांना देखील पुरुषांप्रमाणे सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे, महिलांना देखील सामाजिक जीवनामध्ये आपलं मत प्रदर्शित करण्याचे अधिकार मिळाले पाहिजे, आपल्या विकासासाठी आपले काय विचार आहेत ते विचार समाजासमोर मांडण्याचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. या माध्यमातून अनेकांना आपल्याला कल्पना आहे की महात्मा बसवेश्वरांनी अनुभव मंटपाची सुरुवात केली होती आणि त्या अनुभव मंटपामध्ये महिलांना देखील आवर्जून सहभाग घेण्याचा आणि प्रत्येकाला महिलांना समाजाच्या विकासामध्ये सामील करून घेण्याचा त्यांनी अधिकार दिला. धर्माच्या बाबतीत देखील अतिशय पुढारलेले विचार महात्म्यांनी मांडलेले आपल्याला कल्पना आहे. महिलांना अण्णा लिंग दीक्षेचा अधिकार पूर्वी नव्हता आणि महात्मा बसवेश्वरांनी आपल्या कार्यकाळामध्ये महिलांना देखील लिंगदीक्षा घेता यावी, ज्या भक्ती भावनेने, ज्या श्रद्धा भावनेने महिला देखील ईश्वराची आराधना करतात, तर धार्मिक स्वातंत्र्य देखील त्यांना मिळालं पाहिजे, ही महात्मा बसवेश्वरांची भावना होती. सामाजिक क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणण्याचं काम हे महात्मा बसवेश्वरांनी केलेलं आहे. ते आपण आवर्जून आठवण ठेवली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून अशा कार्यक्रमांमध्ये जेव्हा महिलांचा प्रचंड सहभाग आपल्याला दिसतो, मनाला अतिशय आनंद होतो. आमच्या महिला सहसा सरपंच साहेब कुठल्या कार्यक्रमाला येत नाही. महिलांचा सहभाग असला तर तो कार्यक्रम एकतर देवाचा असावा लागतो किंवा लहान मुलांचा असावा लागतो, जी देवाचीच रूप आहे. आणि अध्यात्माचा ज्या ज्या ठिकाणी मार्ग आपल्याला दिसतो, ज्या ज्या ठिकाणी अध्यात्माची कास धरली जाते, आवर्जून महिला त्याच्यामध्ये सहभागी होते. अतिशय खंबीर मनाच्या, आपल्या आयुष्यामध्ये प्रचंड दुःख पचवण्याची क्षमता महिलांमध्ये असते. जीवनामध्ये कुठली अडचण आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये असेल, आपल्या सामाजिक जीवनामध्ये असेल, प्रत्येक अडचणीवर मात करण्याची क्षमता ही महिलांमध्ये.
आणि अशा माध्यमातून आज समाजामध्ये जे परिवर्तन घडलेलं आहे आणि पुढेही घडणार आणि अनेक शतकांपासून महिलांना जे दुय्यम स्थान दिलं होतं ते आज कुठेतरी बदलतंय आणि आज महिला आमच्या उपसरपंचताई या ठिकाणी उपस्थित आहे. आज महिला पुढाकार घेतात, महिला सार्वजनिक, राजकीय, सामाजिक सगळ्या जीवनामध्ये सहभाग घेतात. तर मलाही एक महिला म्हणून अत्यंत आनंद आहे. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये निश्चितपणे अण्णा काही विकार असतात. मनुष्याच्या जन्माला आल्यावर आपल्या मनामध्ये चांगल्याही भावना आहेत, आपल्या अंगात चांगलेही गुण आहेत, पण तितकेच वाईटही गुण एक मनुष्य म्हणून आपल्यामध्ये असतात. क्रोध असेल, द्वेष असेल, अहंकार असेल, ज्या महादेवाचं नाम आपण जपतोय त्या महादेवाचे एक सर्वात मोठे भक्त म्हणून रावणाचं नाव आपल्या इतिहासात आहे. रावण अतिशय शूरवीर होता, अत्यंत पराक्रमी राजा होता. त्या रावणाच्या काळामध्ये महादेवाचा रावणापेक्षा मोठा भक्त कुणी नव्हता असं रामायणात आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. पण एवढे चांगले गुण रावणाच्या अंगी असताना रावणाच्या मनामध्ये अहंकाराचा विकार होता आणि ते एका विकारावर रावणाने ताबा मिळवला नाही, म्हणून रावण हा राक्षस ठरला आणि रामायणामध्ये भगवान राम यांचा रावणावर विजय झाला. सांगण्याचा उद्देश एकच आहे की प्रत्येकाने, तुम्ही आम्ही प्रत्येकाने या समाजामध्ये जगत असताना आपल्या प्रत्येकाला सामाजिक बांधिलकीची एक जाणीव असली पाहिजे. समाजामध्ये प्रेमभाव नांदावा, समाजामध्ये बंधुभाव नांदावा. माणसा माणसामध्ये आज जो दुरावा निर्माण होत चाललाय तो दुरावा कुठेतरी कमी झाला पाहिजे. आज धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये द्वेषाची जी भावना तयार होते, या समाजातील किंवा माणसातील असलेल्या प्रत्येक विकारावर ताबा मिळवायचा असेल, या विकारांचा बिमोड करायचा असेल तर अध्यात्मा एवढा सुंदर मार्ग त्याला आपल्याला दुसरा कुठला सापडणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीचे धार्मिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम समाजाला अत्यंत महत्त्वाचे असतात आणि तुमच्या बरोबर मलाही अशा एका कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं याचा मला आनंद आहे. खरं तर आजचा मोदी विकास रथाचा विषय फारच वेगळा, ज्या निमित्ताने मी या ठिकाणी आले होते, पण अशा पद्धतीचं व्यासपीठ असताना त्या विषयाकडे न जाणं हेच योग्य आहे. तरी आता उपसरपंच साहेबांनी राजकीय काही विषय या ठिकाणी मांडले, पण अशा अत्यंत प्रसन्न आणि धार्मिक वातावरणामध्ये आपण मला वाटते आज त्या विषयाला बगल देऊ. पुन्हा एकदा एखादा योग घडेल आणि या राजकीय विषयाबद्दल आपली चर्चा होईल आणि मला आपल्याशी संवाद साधण्याचा लवकरच योग लाभेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते.
गोविंदराव
आणि आपल्या या अतिशय सुंदर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मला आपण अत्यंत प्रेमाने सहभागी करून घेतला त्याबद्दल सर्व उपस्थितांचे मी मनापासून आभार व्यक्त करते, या संयोजन समितीचे आभार व्यक्त करते, संपूर्ण गावकऱ्यांचे आभार व्यक्त करते आणि थांबते.
फोटो काढ. सगळे घ्या. लोकांचे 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 लोकांचे.